या क्षेत्रामध्ये मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे कारण अतिवृष्टीमुळे नुकसान झालेला आहे त्या नुकसानीची नेमकी मदत किती मिळणार आहे या बाबत संभ्रम आपण उपस्थित होतो आपले आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आपल्या भागामध्ये दौरा केल्यानंतर स्पष्ट सांगितलं होतं की सरसकट पंचनामे करणं अपेक्षित आहे आणि मदत देखील सरसकट मिळणार आहे त्याच्या अनुषंगाने पिकाच्या नुकसानीचे पंचनामे जे आहेत ते सरसकट करायचं ठरलं ती प्रक्रिया चालू आहे आणि आपण असंही ठरवलंय की आपल्या जिल्ह्यामध्ये आपण आवर्जून ग्रामसभा घेणार आहोत विशेष आणि त्या ग्रामसभेमध्ये पंचनाम्याचं वाचन करणार आहोत त्यामुळे एखाद्याची समजा जमीन खरडून गेली असेल किंवा एखाद्याच्या पिकाचं नुकसान झालं असेल काही पशुधन दगावलं असेल घर पडलं असेल हे सगळं वाचन तिथे होणार आहे आणि जर काही शिल्लक राहिलं असेल तर तिथल्या तिथे सांगून त्याचं इन्क्लुजन ते जे आहे ते अंतर्भूत करण्याचं ठरलेलं आहे तसं जिल्हाधिकारी आणि आपल्या सीओने आदेश देखील खाली दिलेले आहेत आता पुढचा मुद्दा जो आहे एक तो एकदा पंचनामे झाल्यानंतर मदत ही कशा पद्धतीने मिळणार आहे तर त्यातला पहिला भाग म्हणजे जुलै ऑगस्ट मध्ये जे पंचनामे झाले होते त्याच्या अनुषंगाने अहवाल राज्य सरकारकडे गेला होता तेव्हाच्या काळामध्ये साडेआठ हजार ही रक्कम प्रति हेक्टर जिरायतीसाठी ठरली होती आणि दोन हेक्टर पर्यंतची मर्यादा होती पहिला जो काही अहवाल गेला त्याच्यामध्ये शंभर टक्के क्षेत्रावरती नुकसान असं काही कन्सिडर झालं नाही या ठिकाणी पन्नास टक्के साठ टक्के सत्तर टक्के त्याच्यामुळे हेक्टरी पूर्ण साडेआठ हजार न मिळता चार पाच सहा हजार अशा पद्धतीने पहिल्या टप्प्यामध्ये जुलै ऑगस्ट मध्ये जे नुकसान झालं त्याचे पंचनामे झाले त्याचे पैसे आता खात्यावरती यायला जी सुरुवात झाली आहे ते कमी रकमेने आलेले आहेत हे वास्तव आहे आणि सर्व दूर ते नाहीये कारण जुलै ऑगस्टमध्ये पाऊस अतिवृष्टी जी झाली होती ती काही ठराविक मंडळांमध्येच झाली मी आवर्जून आपल्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोचू इच्छितो की हे आता जे पैसे येत आहेत साधारण शंभर कोटी जमा झाले खात्यावरती आणि पुढच्या आठवड्यात उरलेले साधारण नव्वद कोटी जमा होती हे एकशे नव्वद कोटी पहिल्या टप्प्यातले आहेत आणि अजून दोन टप्पे होणार आहेत त्यामुळे पैसे जे आहेत आपल्याला जेव्हा मिळतील तेव्हा नवीन शासन निर्णयाप्रमाणे आदरणीय देवेंद्रजी जे बोलले की साडेआठ हजाराच्या वरती आम्ही प्रति हेक्टरी दहा हजार देणार आहोत आणि दोन हेक्टरची मर्यादा तीन पर्यंत वाढवते तर पुढच्या दोन टप्प्यामध्ये पैसे मिळत असताना याचा पूर्ण विचार होईल की एखाद्या क्षेत्राचं एखाद्या शेतकऱ्याचं क्षेत्र किती आहे नेमकं समजा दोन हेक्टरच असेल किंवा त्याच्या आत असेल त्याप्रमाणे मिळेल तीन पर्यंत असेल त्याप्रमाणे मिळेल आणि रक्कम जी आहे ती साडेआठ न राहता साडे अठरा हजाराप्रमाणे मिळेल तसंच फळबागाच्या बाबतीत वगैरे सुद्धा अधिकारे एनडीआरएफ एसडीआरएफ निका पैसे तीन हेक्टर पर्यटन सर्व संबंधित शिक्षा ज्यादा शाम पंचनामा तीन रुपया भेटना नहीं पंचनामा कशा के पैसे मदद कैसी भेटना दुर्दवाने विरोधक राजण वास्तव काय आहे मी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक गावामध्ये चावडी वाचन होणार आहे म्हणजे समजा माझी जमीन खरडून गेली असेल तर स्वाभाविकच आहे की चावडी वाचनाच्या वेळेस मी ते सांगणं अपेक्षित आहे अनेकांच्या तक्रारी येऊ शकतात आपल्याला वास्तववादी तक्रारींवरती पूर्ण कारवाई करायची आता जे काही सांगितलं जात आहे कशा ते बाबतीमध्ये समजा पिकाच्या बाबतीत असेल माझं बागायती पीक आहे आणि त्यांनी जिरायती घेतलंय ते कधी कळेल जेव्हा पंचनाम्याचं वाचन होईल आणि पंचनाम्याचं फक्त वाचन होणार नाही तर प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये त्याची हार्ड कॉपी म्हणजे ते प्रिंट आऊट आग जी आहे कागद जी आहेत पूर्ण उपलब्ध राहणार आहे आणि प्रत्येक गावामध्ये त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सॉफ्ट कॉपी सुद्धा देण्याचं आपण आवर्जून आदेशित केलेलं आहे मूळ मुद्दा काय आहे की या वाचनाच्या माध्यमातून जर ते राहिलं असेल शिल्लक तर ते दुरुस्त करणं अपेक्षित आहे आता जे काही लोकांच्या का माध्यमातून किंवा पंचनाम्याच्या माध्यमातून पुढे आलंय त्याचं व्हेरिफिकेशन होणं अपेक्षितच आहे आणि आपण एक खास ग्रामसभा देखील आयोजित करायचं सूचना दिल्या त्याचे निर्देश निघाले येणाऱ्या आठवड्यामध्ये प्रत्येक गावामध्ये ग्रामसभा होणार आहे आणि ज्या काही पायाभूत सुविधा आहेत रस्ता असेल पाण्याची योजना असेल शाळेचा विषय असेल एखाद्या दवाखान्याचा पीएचसी चा, चा विषय असेल जे काही नुकसान झाले त्याचं देखील जाहीर वाचन करून प्राधान्यक्रम प्रत्येक गावामध्ये ठरवायला सांगितलंय रस्ता पूल किंवा जे काही असेल महावितरणची व्यवस्था असेल पारदर्शकपणे ज्याची गरज आहे त्याची पूर्ण यादी करून त्या अनुषंगाने आपण निधी जो आहे तो उपलब्ध करून देणार आहोत आणि तातडीने ही कामं दुरुस्तीची हाती घेण्याच्या बाबतीत गेले शासनाच्या प्रतिनिधी मार्फत पंचनामे केले आणि त्याच शेतकऱ्यांना एकही रुपया मिळणार नाही सांगितल्याप्रमाणे हे राजकीय कुरघुड्याचे प्रकार आहे वास्तव याच्यातलं असं आहे आ, की एखाद्या शेतकऱ्याला वाटलं तुळजापूरचा फक्त विषय नाही कळम मध्ये समजा तुमची जमीन करवडून गेली आहे असं त्यांनी पंचनाम्यात घेतलं पण माझी नाही घेतली तर मला पूर्ण संधी आहे ना सांगायची की माझी जमिनी तुम्ही नाही घेतलेली किंवा एखाद्याच्या घरामध्ये पाणी गेलं होतं आणि त्याचं घर समजा घेतलं गेलं नाही आता घराच्या बाबतीत सुद्धा काय आहे की एखादं घर अतिक्रमित जागेवरती असेल शासकीय जागेवरती अतिक्रमण करून बांधलं गेलं असेल आणि त्याच्यात जर पाणी गेलं तर मदत अपेक्षित आहे दहा हजाराची मदत जरी माझं घर अनधिकृत असेल जागेच्या अनुषंगाने आणि पाणी गेलं असेल तर मला शासनाची मदत जी आहे ती अनुज्ञी आहे परंतु जे घर गर, घराचं नुकसान झालंय म्हणजे काही अंश आँश, अंशतः घर पडले वगैरे त्यासाठी मात्र घर जे आहे ते तुमच्या स्वतःच्या मालकीच्या जमिनीवर लागतात पण पाणी जाऊन नुकसान झालंय आता बरेच जणांना ते माहिती नाहीये त्यामुळे आता जेव्हा मी हे सांगतोय किंवा मी महसूल यंत्रणेला ऑलरेडी सांगितलंय की बरेच असे लोक आहेत उदाहरण द्यायचं म्हटलं तर दौधपूरचं होतं दौधपूर मध्ये अनेक घरं जिथे पाणी गेलंय परंतु ते गायरानावरती आहेत शासकीय गायरानावरती आहेत म्हणून घेतलं गेलं नव्हतं हे सगळे आपण घ्यायला सांगितले अशा काही गोष्टी ज्या राहिल्या आहेत अज्ञानामुळे राहिल्या किंवा मुद्दा मुद्दाम राहिल्या असतील त्या सर्व घेण्याचे निर्देश दिलेले आहेत आणि जाहीर वाचन केल्यामुळे चावडी वाचन केल्यामुळे जर काही शिल्लक राहिला असेल तर स्वाभाविकपणे ती दुरुस्ती होईल आता शासनाची मदत मिळणार आहे देवेंद्रजींनी आम्हाला आवर्जून सांगितलंय जनतेलाही सांगितलंय की, की, शेवट जनते की दिवाळीच्या पूर्वी पैसे देण्याचा प्रयत्न पूर्ण प्रयत्न राहणार आहे सगळं शंभर टक्के दिवाळीच्या आधी येईलच असं नाही कारण रक्कम लागणारी आणि व्यापकता मोठी आहे परंतु माझी अपेक्षा आहे की सर्व शेतकऱ्यांपर्यंत किमान पहिला टप्पा तरी निश्चितपणे येईल आणि खरडून गेलेल्या जमिनीच्या बाबतीमध्ये काही संभ्रम निर्माण केला जातोय त्याच्यामध्ये सत्तेचाळीस हजार रुपये हेक्टरी हे जे अल्पभूधारक शेतकरी आहे त्यांना रक्कम ही कॅश स्वरूपामध्ये म्हणजे खात्यावरती मिळणार आहे आणि जे तीन लाखापर्यंतचा विषय आहे त्याचा शासन निर्णय निर्गमित झालाय फिजिकली काम म्हणजे प्रत्यक्षात कामाच्या अनुषंगाने ते पैसे जे ते उपलब्ध होणार आहेत त्यामुळे माझी जमीन जर खरडून गेली असेल तर मला सत्तेचाळीस हजार रुपये आहेत ते अनुदान म्हणून मिळणार आहे आणि स्वाभाविक आहे की पिकाचं नुकसान मला वेगळं मिळणार आहे दहा हजार रुपये मला वेगळे मिळणार आहे आणि त्याच्या पलीकडे जाऊन जेव्हा पाणी ओसरेल उद्याच्या काळात जेव्हा गाळ उपलब्ध राहील जेव्हा मी माझी जमिनीची दुरुस्ती सुरू करेन तेव्हा रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून तीन लाखापर्यंत हेक्टरी मला जी आहे ती मदत त्या पद्धतीने मिळणार आहे कामाच्या स्वरूपामध्ये मिळणार आहे अनुदान पेटले पाच राखून मात्र त्याने बाराई आणखी अनुदानांची मात्र शासनाने एका कुटुंबाला तीनच आपण म्हटलं ते आधी खरं होतं आता त्याच्यामध्ये बदल केलेला आहे आणि जेवढं पशुधन दगावले आहे प्रत्येक जनावरांच्या मागे किंवा काय कोंबडी असेल शेळी असेल सर्व जे काही दुर्दैवाने आपलं पशुधन दगावले त्याला मदत देण्याचा निर्णय झालाय तसा शासन निर्णय देखील निर्गमित झालेला आहे त्यामुळे आपल्या माध्यमातून ज्यांचं पशुधन मोठ्या प्रमाणात दगावलंय त्यांना मला आवर्जून सांगायचंय की आपलं सरकार तुमच्याबरोबर ठामपणे आहे एसडीआरएफ एनडीआरएफच्या निकषाच्या पलीकडे जाऊन मदत करण्याचा शब्द जो दिला होता तो पाळला गेलेला आहे आणि अभूतपूर्व अशा या नुकसानीच्या अडचणीच्या काळामध्ये अभूतपूर्व मदत आपल्या माहिती सरकारने आपल्याला के देऊ केली आणि मिळायला सुरुवात राहिलेला आहे आणि विरोधक याबाबत संग्रह निर्माण करत आहेत की जो किती अमाऊंट भेटणार आहे टप्प्या टप्प्यामध्ये सांगितलेला शासन मदत किती भेटणार आहे तो नुकसानीचा कधी त्यांना आपल्या जमा होणार मी परत एकदा समजून सांगतो की जुन्या निकषाप्रमाणे साडेआठ हजार रुपये एवढंच मिळत होतं आणि दोन पर्यंत आता त्याच्यामध्ये एस डीआरएफ एनडीआरएफच्या निकषाच्या पलीकडे जाऊन ही मदत जी आहे ती साडेआठच्या ठिकाणी साडेआठ अधिक दहा अशी अठरा हजार पाचशे रुपये ही हेक्टरी मिळणार आहे आणि दोन पर्यंत नाही तर तीन पर्यंत आता ही मदत कधी मिळणार मेरनार? मिळायला सुरुवात झालेली आहे आणि त्याचे दोन टप्पे होतील अशी अपेक्षा आहे येणाऱ्या आठवड्यामध्ये एक टप्पा येईल अशी अपेक्षा आहे आणि दिवाळीच्या नंतर कदाचित एक त्याच्यातला टप्पा येईल अशी अपेक्षा आहे मध्ये सांगण्यात आठ हजार रुपये अगोदरचे आहेत तुम्ही आता त्या नव्हतं त्याच्या बाबतीत परत मी स्पष्ट करतो की जुलै ऑगस्ट मधल्या पावसात जे काही नुकसान झालं अतिवृष्टीमुळे तेव्हा ते, ते पंचनामे केले होते आणि जे आता जमा होत आहेत ते जुलै ऑगस्टच्या निकषाप्रमाणे साडेआठ हजार प्रमाणे आणि दोन हेक्टर प्रमाणे त्याच्यामध्ये अजून एक बाब अशी होती की शंभर टक्के क्षेत्राचं नुकसान किंवा गृहित धरलं नव्हतं आता मात्र आपण शंभर टक्के क्षेत्र घेतोय त्यामुळे क्षेत्रही वाढणार आहे आणि रक्कमही वाढणार आहे शेतकऱ्यांना या अडचणीच्या काळामध्ये निश्चितपणे अधिकचा आर्थिक दिलासा मिळणार आहे अर्ज करायचा ज्या शेतकऱ्यांना पहिला टप्पा आलाय त्यांना अधिकचे पैसे आपोआप मिळतील त्यांनी वेगळा अर्ज करायची काही आवश्यकता नाहीये आणि याच्या पलीकडे जाऊन मी सांगेन की जे आपण जाहीर वाचन करतोय चावडी वाचन करतोय विशेष ग्रामसभा घेतोय याकडे मात्र सर्वांनी लक्ष नीट द्यावं लागेल चावडी वाचन झाल्यानंतर जर कुठे काही शिल्लक राहिला असेल तर ते त्यांनी लेखी स्वरूपात देऊन ते अंतर्भूत करणं अपेक्षित आहे कुठे अडचण आली तर जरूर आमच्यापर्यंत सांगा पण महत्वाचा सा मुद्दा काय आहे की चावडी वाचनाच्या वेळेस लक्ष सगळ्यांनी देणं अपेक्षित आहे बाकी मग जबाबदारी जी आहे ती संबंधित अधिकाऱ्याची प्रशासनाची आणि शासनाची धाराशिव जिल्ह्यामध्ये इतिहासात पहिल्यांदाच एवढं मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे आणि अशा या काळामध्ये जास्तीत जास्त मदत कशी मिळेल यासाठी आम्ही सर्वच प्रयत्नशील होतो आणि आदरणीय देवेंद्रजीने आपल्याला आता जे काही देऊ केले धाराशिव जिल्ह्याला अनुदानाच्या स्वरूपामध्ये साडेसातशे कोटीपेक्षा जास्त रक्कम मिळणार आहे माझा अंदाज आहे की जवळजवळ नऊशे हजार कोटीपर्यंत जाईल आणि त्यातले आता शंभर कोटी, कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जुलै ऑगस्टची जी काही पंचनाम्याच्या नंतरची अनुदानाची रक्कम होती ती शंभर कोटीपर्यंत जमा झालेली आहे हा पहिलाच टप्पा आहे आणि बाकी पैसे जे आहेत ते मोठ्या प्रमाणात पुढच्या आठवड्यात जमा होतील अशी अपेक्षा आहे पीक विम्याच्या बाबतीमध्ये देखील काही लोकांनी संभ्रम निर्माण केला वास्तव हे आहे की प्रचंड प्रमाणात नुकसान झाल्यामुळे आपण पीक कापणी प्रयोगाकडे खूप लक्ष देतो तथाकथित अनेक तज्ज्ञ आहेत जे ट्रिगरचं वगैरे बोलतात आता या ट्रिगर मुळे खरं तर फायदा न होता तोटा होत होता त्यामुळे त्याच्यात बदल केलाय आणि आता सरसकट सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई त्यांच्या त्यांच्या मंडळात समान मिळणार आहे म्हणजे समजा तेर मंडळ असेल तेर मंडळामध्ये उंबरठा उत्पादनापेक्षा कमी उत्पादन असलं तर मग तेर मंडळातल्या सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी समान रक्कम मिळणार आहे हा एक मोठी जमेची बाब एक बाज ही एक मोठी जमेची बाब आहे कारण बऱ्याच वेळेस काय व्हायचं पैसे कमी जास्त मिळायचे आणि त्यामुळे शेतकरी संभ्रमात जायचा लोकांमध्ये नाराजी पसरायची तर आता महसुली मंडळामध्ये सर्वांना समान प्रति हेक्टर नुकसान भरपाई मिळणार आहे आपण पीक कापणी प्रयोगाकडे आवर्जून व्यवस्थित लक्ष देण्याच्या बाबतीत प्रशासनालाही सांगितलंय सर्व शेतकरी बांधवांना भगिनींनाही सांगितलंय आणि त्यामुळे माझी अपेक्षा आहे की हे सर्व वास्तववादी जे नुकसान आहे आणि उपग्रहाच्या माध्यमातून फोटोच्या माध्यमातून इतर तंत्रज्ञानाचा वापर करून जे काही अठ्ठे साधारण अठ्ठावन्न हजार प्रति हेक्टर आपली संरक्षित रक्कम आहे त्यातनं तीस एक हजार तरी आपल्याला प्रति हेक्टर रक्कम मिळायला हवी पीक विम्याच्या माध्यमातून नुकसान भरपाई म्हणून मी अनुदानाच्या पलीकडे जाऊन सांगतोय अशी साधारण अपेक्षा आहे आणि त्या अनुषंगाने सर्वच जण जे आहेत प्रशासनातले आणि आपण सर्वच जण मिळून प्रयत्न करतोय शेतकरी बांधवांना भगिनींना माझी विनंती राहणार आहे की आपल्या पीक कापणी प्रयोगाच्या माध्यमातून वास्तववादी सर्व पुरावे जे आहेत ते तिथे उपलब्ध व्हावे जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळेल साधारण तीस टक्के असे शेतकरी आहेत ज्यांनी खर तर पीक विम्याचा हप्ता भरायला हवा होता परंतु काही कारणामुळे भरू शकले नाहीये या तीस टक्के शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये राज्य सरकार वेगळ्या पद्धतीने विचार करणार आहे एकदा ती संख्या आणि क्षेत्र लक्षात आल्यानंतर राज्य सरकार त्या बाबतीत योग्य तो निर्णय घेईल